हो हो.
काम होतं.
बोला.
वाल्यांची काय मदत घेता येईल का?
काल लावले.
काल लावले तुम्ही. कुठं काल दिसले? काल लावले मामा, काल शूट.
आम्ही Maharashtra निर्माण सेना बीड जिल्ह्याच्या वतीने हे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये बॅनर लावले. याचा आमचा मुख्य उद्देश असा आहे की आज 24 डिसेंबर 2023 आहे आणि तब्बल 7 वर्षापूर्वी देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी अरबी समुद्रामध्ये मोठ्या थाटात शिवस्मारकाचं उद्घाटन केलं होतं. त्याची जाहिरातबाजी केली होती, खालपर्यंत ते ग्रामपंचायत लेवलपर्यंत त्याचे बोर्ड पाठवले होते आणि स्वतः उद्घाटन केलं होतं. आणि स्वतः उद्घाटन करून आज एक इंचही काम शिवस्मारकाचं पुढे सरकलेलं नाही. त्याचवेळी सन्माननीय शरद पवार साहेबांनी त्यांच्या जाहीरनाम्यात 2009च्या की आम्ही अरबी समुद्रात शिवस्मारक करू सत्ता जर आली तर, त्यावेळी त्यांची सत्ता आली. सत्ता पूर्ण 5 वर्षे भोगल्यानंतर त्यांनी देखील एक इंचाचं देखील काम शिवस्मारकाच्या बाबतीत केलं नाही. आणि त्याचवेळी सन्माननीय राजसाहेब यांनी अशी भूमिका मांडली होती किंवा महाराजांची गड किल्ले ही खरी स्मारक आहे, महाराजांचं वास्तव्य त्या ठिकाणी झालेलं आहे, तर ते गड किल्ले सुधारा ती खरी स्मारक आहेत. परंतु त्यावेळेस सन्माननीय राजसाहेबाला टीकेचं धनी व्हावं लागलं आणि आज आपण पाहत असू 7 वर्षानंतर तर गडकिल्लेच स्मारक आहे असं दिसून येतं आहे आणि शिवस्मारक उभा नाही. त्याच्यामुळे आम्ही ही टॅगलाईन वापरली, मग आता सांगा चुकलं कोण, या स्वरूपाचं आमची भूमिका होती. आणि त्याच्यानंतर आमचा अजून एक विषय होता की सरकारपर्यंत ही गोष्ट जावी की आता 7 वर्ष झाले तर आता तरी तुम्ही जे काय बोलला होता, जे शब्द दिला Maharashtra ला ते पूर्ण करावा.
आज फलक लावलेत, या प्रश्नावर करणार आहेत.
100% आता येत्या शिवजयंतीच्या दरम्यान जर याच्यामध्ये जर सरकारकडून काही हालचाली झाले नाही तर आमचे सर्व Maharashtra सैनिक बसून एक मोठ्या स्वरूपातलं व्याप्तीचं आंदोलन उभा करण्याचा आमचा मानस आहे.